Audio Jungle.
Doctor Babasaheb आंबेडकर यांचं घर आहे. हे हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे. त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे ते मालक जे आहेत.
दादा दादा ठीक आहे, ऐका, राहू द्या.
ऐका, थांबा. आम्ही
काय म्हणणं काय आहे तुमचं आत्ता?
नको नको.
अहो, पाण्यासाठी आलो.
मग बाहेर व्हा की.
हा.
कशाला बाहेर व्हा की, आत कशाला येत आहे?
हो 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 दादा, हो म्हणतोय.
पण एवढं दादा चिडून काय उपयोग आहे का असं?
काय चिडून म्हणजे अहो आमच्या अहो
दादा दादा हो दादा,
एक मिनिट, ए, त्यांची व्यथा
ऐकू द्या की त्यांना,
नको.
त्यांची व्यथा ऐकू द्या त्यांच्या.
ऐकू द्या की त्यांना.
हां, बोला.
अहो आमची हालत बेकार केली, बेकार खायची मोचत केली आहे, माहितीये का? आम आमचंच आमची जागा असून आम्हाला हाकलत्यात बाहेर एवढे एवढे पैसे देऊन.
कशामुळं कशामुळं?
हा, बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं?
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे.
हा, तुमची जागा आहे, तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात, काडीमोल किंमत, आणि बाहेर हाकलत्यात.
बरोबर. हं. हां हां.
हा, हे चालेल का तुम्हाला? का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी जिथं राहिलोय तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा?
नाही नाही,
नाही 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 नाही.
नाही नाही, असं नाही, अ- असं काय नाही सांगितलं.
मग असंच सांगितलंय.
असं काही नाहीये, असं काही नाही.
नाही नाही, असं असं काय नाही आहे.
अरे आम्हाला हाकलत होते, हाकलून देत होते. खोटं सांगतोय का?
अच्छा.
जे हाकलून देत असेल ते बाबासाहेब बाबासाहेबांचे आ- अन्वयी नसतील, नाही का
परिस्थिती काय, आपण तुमच्यावर आम्ही
अहो सरकारच आहे,
बाबासाहेबांना? हम्म.
हो.
सरकारनेच आम्हाला हाकललंय,
अच्छा.
अच्छा.
सरकारच हाकलत होतं. खोटं वाटत असेल विचारा,
हम्म.
हां, आपण आता ह्या जागेचे मालक आहात का?
कुणालाही विचारा. हो, पण मालक आहेत उदय आमने.
अच्छा. आप आपलं आपलं नाव काय? उदय आमनेजी.
हा, आणि कोणी नाही, तुम्ही फक्त आज आलाय हा की परत कधी आयुष्यात दिसणार नाही तुम्हाला.
हो हो. अच्छा.
आमची कथा ऐकणार, वाईट वाटेल तुम्हाला ही.
हो हो हो. नाही नाही, अगदी तुमचं बरोबर आहे.
नाही, आम्ही कसं आहे, आम्ही आता मावळमधून
हां,
मग
आलेलो आहे.
पु पुण्यावरून
तेच सांगतोय ना,
आम्ही फक्त पाहण्यासाठी आलो की बाबा आम्हाला
आलो आहे.
तेच तेच म्हणतोय
इ- इथली
हं.
ना, मग आम्ही तेच म्हणतोय तुम्हाला.
आम्हाला इथली काहीच परिस्थिती माहिती नव्हती.
तुम्ही फक्त इथं येणार, बघणार आणि जाणार.
हम्म. हम्म.
त्या घरातल्या व्यक्तीचं काय काय आहे ह्याचं तुमच्या डोक्यात काहीच नाही.
काय आहे, बरोबर. हो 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 हो. काहीच नाही, काहीच नाही. अगदी अगदी बरोबर आहे. हो.
बघा हे बघा कसे बोलतात माणसं
नाही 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 नाही, ते ब- बघू देतायत, ते
दादा
तुमची.
बघू
राहू द्या, राहू द्या.
बघा,
त्यांची परिस्थिती काय आम्ही नाही बोलू, तुमची परिस्थिती काय नाही बोलू शकत, ठीक आहे.
देतायत ते. त्यांची परिस्थिती सध्याची काय आहे हे ते त्यांनाच माहिती आहे.
हा, आम्ही तुम्हाला आत यायलाही नाही म्हणत नाही, तुम्ही आत सुद्धा जाऊ शकता.
हो हो. हं.
हम्म.
परवानगी फक्त कर कोर्टात ना आणा किंवा कलेक्टरकडनं जाऊ शकता.
अच्छा, हां हां. अच्छा.
मी अडवत नाही तुम्हाला.
ना, बरं बरं बरं.
हा, त्या अक्षरशः रोज रडतोय मी.
हां हां. अच्छा.
नाही बरोबर आहे,
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, हो,
असं तुमची परिस्थिती
आम्ही आम्ही समजू
अगदी मान्य आहे, मान्य आहे,
काय असेल ते नाही.
शकतो.
मान्य आहे.
आमची जागा असून आम्हाला खाता येत नाही आज.
अच्छा अच्छा.
आणि ते घर
बरोबर आहे, आम्ही समजू शकतो.
म्हणजे सरकारने एवढा अत्याचार के केला आहे, सरकार करते आज.
पडायला आले त्याला, हा, आणि घर हे पडायला आले
हो.
हां.
तर दुरुस्ती करायला सुद्धा परवानगी देत नाही.
वा वा वा.
बघा, बघायचं आहे का घर कसं गळतंय ते? आम्ही झोपतोय कसं ते बघायचं आहे का?
दाखवत आहे का?
एकाने यायचं फक्त. तुम्ही
हं.
बरं, तुम्ही जाऊन या.
कोण कोण व्यवस्थित सुशिक्षित असेल?
या या, मी येतो घेतो, या.
नाही नाही, तू काय किती शिकलायस
थांब, एक मिनिट. मी मी- मी जातो, मी जातो.
मी बी कॉम झालेलो आहे.
तुम्ही?
बरं या.
चल, मग माझं शिक्षण खूपच एक्स वाय झेड आहे.
हा, म्हणजे एकटेच आहे.
चल, चला चला. ओके, एक मिनिट.
कॅमेरा.
हा.
हं.
त्यांनाच बघू द्या, त्यांनाच बघू द्या.
हो हो, चल.
हम्म.
हं.
चला, त्या पण फोटो काढून घ्या, ग्रुप ग्रुप फोटो काढून घ्या.
ताई द्या, मी बूट काढू का इथं?
फोटो काढू दे. नाही, असू दे, असू दे, असू दे.
हं, असू
आता तुम्हाला आम्ही आम्हीच आम्ही राहतोय त्यामुळे आमचं आम्हाला काय माहीत वाटत नाही.
असू द्या, नक्की असू द्या.
असू दे, असू असू दे, काही नाही.
हां,
या हा बघा, ते पडायला आले, कौलावर आहे सगळं. हां, या इकडे, इकडे या, आत या, आत या, या की. हा बघा, हाय बघ.
अरे अरे अरे, खूप विचित्र अवस्था झालेली आहे.
हां, आणि हे हे तुम्ही नुसते बघता, आम्ही काहीतरी करू म्हणता, पण तुम्ही कोण लोक येत नाही, पैसे काढत नाही.
हां हां हं, हां, येत नाहीत, येत नाहीत.
दुरुस्त तर करावी.
हो हो हं, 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 हं. हो हो येस, बाबासाहेबांचं घर आहे.
बाबासाहेबांचं घर आहे ना, तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती अमाप होतील.
हं. हो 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 खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
हां, होतील का नाही? मग दुरुस्त करायला तुम्हाला
तुम्ही तुम्ही हे तुमचं ठळक मांडा आता, ठळक मांडा तुमचं काय.
काय मांडायचं आहे? काय सरकार हे बघतच नाही आमच्याकडे. तर आमची दशा वेगळ्या बेकार करून टाकली आहे सरकारने.
हं.
आमचं आम्हाला खाता येत नाही, आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाहीत. काय करू आम्ही सांगा.
अच्छा, ठीक आहे. आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया.
बघा, उलट धन्यवाद तुम्ही.
ठीक आहे. आम्ही आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न, समाजापर्यंत हा मॅसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मॅसेज जाणार.
मी मी तुमच्या मी तुमच्या तुमचे आभारी मानेन.
भारताच्या ब महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे तुम त्यांच्यापर्यंत पो पोचवलं जाईल.
हां,
ठीक आहे.
बघा, माझी आज आ
हो, आप आपलं परत एकदा आपलं नाव?
माझं उदय लक्ष्मण आमने.
अच्छा.
माझ्या वडिलांची जागा घेतलेली आहे, ही खरेदी केलेली आहे.
हं, हं. अच्छा.
ही एवढी मोठी जागा असून सुद्धा मला माझे तीस गुंठे जागा आहे, जवळजवळ एक एकर जागा आहे, तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होतं.
हं. कि किती एकर जागा आहे? तीस गुंठे जागा, म्हणजे अर्धा एकर आहे. एक एकरच जागा आहे. हं. हं.
तर आज आमचे उदरनिर्वाहाचं साधन नाही माझं.
अच्छा.
आई गेली, बाप गेले, मी आता एकटाच आहे, काय करणार?
हं. अच्छा. हो हो हो.
उदरनिर्वाहाचं अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्षच करतं.
नाही, हा व्हिडिओ सगळीकडे जाणार, सगळीकडे जाणार. ठीक आहे ना, काळजी नसावी.
बघा
हा व्हिडिओ सगळीकडे जाणार.
पण
अजिबात याची दुरुस्ती झालेली नाही आहे. सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे, उलट ह्या परिवारावर दबाव आणत आहे. मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे. साताऱ्यातले, कराडातले, सांगलीतले कार्यकर्ते काय करतात? हां, आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. ठीक आहे, आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये. त्या साताऱ्यामधलं हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात, आणि हे ते ते मालक आहेत.
हां
हे जे ते ते मालक आहेत, हे पहा, त्यांचं हे घर आहे.
इकडे
ठीक आहे ना, हे त्यांचं घर आहे. हॅलो, हे त्यांचं घर आहे. येस, हो हो हो. अर्धा एकर ज जवळजवळ जमीन आहे, जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे.
हे बघा, हे बघा किती गळतंय बघा.
हे पहा, खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत, खूप हाल झालेले आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघा, आता आम्ही कसं झोपतोय बघा.
येस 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 येस. अरे बापरे, हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे.
हं.
ठीक आहे ना, हे पाणी पडतंय म्हणून हे प्लॅस्टिकचा कवर लावलेला आहे त्यांनी, पाहू शकता.
घ- घराची दुर्दशा तर आमची कशी दुर्दशा असेल, आम्ही कसं खावत असो.
सहसा हो हो हो, मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन. हां, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा.
मालकाची दुर्दशा काय चालली आहे.
येस, हां, चला येऊ मी.